हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत आहे. तर हा आहे कालचा व्लॉग आणि जो तुम्हाला सकाळी शेअर केला ना, तर तो परवाचा होता. तर म्हटलं चला एकदाचा तुमच्यासोबत शेअर करते, कारण कसं चालू होतं ते 2 दिवस आधीचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करत होती. तर आता मी मस्त पोळ्या करून घेते. इकडं भाजी वगैरे झालेली आहे, सकाळचा चहा पाणी, नाश्ता हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. छानपैकी माझी देवपूजा पण झाली आहे आणि बाकीचं जे रुटीन आहे ते काय मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण थोडी कामात होती, मग ते काय शूट घेता आलं नाही मला. आणि आता मी घेतलं आहे ज्वारीचं पीठ आणि त्याच्यात मी घेतलं चवीनुसार मीठ. आणि ना ही भाजी उरलेली होती, तर म्हणजे तुमच्याकडे कुठलीही शिळी भाजी उरलेली असेल ना, तर त्याचं तुम्ही असं करू शकता ही भाजीची भाकरी ज्वारीच्या पिठामध्ये. तुम्ही थोडंसं बेसन पीठ पण टाकू शकता, पण मी काही टाकलं नाही. तर त्याच्यामध्ये ना पाणी न टाकता ती भाजीच फक्त टाकायची आहे आणि पीठ छानपैकी रगडून घ्यायचं आहे मस्त. आणि पहा तुम्ही याचीवाली ही जी आपण बनवतो ना ही भाकरी, ती इतकी मस्त चविष्ट लागते ना. तर अशी केली आज. आणि भाजी वाया पण जात नाही म्हणजे, आणि आपली खाण्यात पण येऊन जाते पौष्टिक काहीतरी. तर त्याच्यासाठी म्हणजे जास्त शिळं पण नाही वापरायचं आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल की किती पण दिवसाचं चालेल. रात्रीचं सकाळी चालतं, सकाळचं दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत ठीक आहे. त्याच्यापेक्षा जास्त शिळं होत असेल तर मग ते थोडं इग्नोर करायचं आपल्याला शिळं खाण्याचं. आणि आमच्या घरात ना सगळ्यांनाच आवडते ही अशी भाकरी केलेली. आणि मेन म्हणजे जेव्हा आपण बेसन हे करतो ना, बेसन म्हणजे पिठलं, ते पिठलं जेव्हा उरलेलं असतं ना, तर त्या पिठल्याचीसुद्धा भाकरी आमच्या घरी ना खूप आवडते. काव्याच्या पप्पांना तर खूप जास्त आवडते. तर पिठलं आवडत नाही त्यांना, आणि पिठल्याचं म्हणजे भाकरीसाठी पिठलं उरून ठेव किंवा मग उरलं असेल तर मला ती भाकरी कर, असं त्यांचं असतं. त्यांना फार आवडते ती पिठल्याची भाकरी. आणि पहा तुम्ही मस्त अशी भाकर आपण रगडली आणि छान थोपून घेतली आणि आता मस्तपैकी तव्यावर टाकून दिली. आणि पहा मी तुम्हाला दाखवते की पोपळा पण किती मस्त आलेला आहे भाकरीला छान. आणि अशी गरम गरमच आपण जर तिच्यात चटणी भुरभुरून ठेवली आणि तेल टाकून ठेवून दिलं ना दाबून, तर तिची चव आणखीन मस्त, म्हणजे भाकरीचा पिझ्झा असं पण म्हणू शकतो आपण.
तर आज तुमच्यासोबत एक रेमेडी मला शेअर करायची होती, ती म्हणजे माझा तवा ना किती खराब झालेला आहे. तर मी त्याला ना आधीच आता भाकरी पोळ्या टाकून तो गरम झालेलाच आहे, पण अजून त्याला थोडासा गरम करून घेतला. आणि जेव्हा अशी वाफा निघायला लागल्या ना वरती, तर त्या स्टेजला आपण काय करायचं आहे, असं एक बारीक असा चमचा घ्यायचा आहे आणि ते असं पूर्ण खरडायचं आहे म्हणजे जोरजोरात. आणि तुम्हाला दिसतंय की सगळं त्याच्यावर जे लागलेलं काळसरपणा जो आहे ना, किंवा म्हणजे काय होतं, आपण पराठे पोळ्या किंवा असं जे काही बनवतो तर तेल लावतो, तूप लावतो आणि ते तुपाला तेलाला आपण जी पोळी वगैरे असते ना, तर ते त्याच्यावरची जी कणिक असते, पीठ असतं, ते सगळे ना त्या तेलावर चिपकत चालतं आणि ते असं चिटकता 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 अशी ही लेअर बनत जाते. तर रोजच्या रोज आपलं जर घासणं झालं तर मग एवढी लेअर काही बनत नाही, पण मग नाही जमत, कधी कधी राहून जातं. तर म्हणजे माझे दोन तवे आहेत, तर त्याच्यापैकी एक हा असा आहे, दुसरा तो लोखंडी आहे, म्हणजे त्यालाही थोडंफार झालेलंच आहे तसं. आणि पहा तुम्ही आता पूर्ण म्हणजे ना ज्या दिशेला मला आता खरडायचं आहे, काढायचं आहे ना, त्या दिशेला मी तापवते आणि तापल्यावर ते असं एकदम इझिली निघून जातं आहे म्हणजे. आणि फक्त सांभाळायचं आहे, कारण ते जे ना असं अंगावर जर उडलं ना त्याचे डायरेक्ट चटके बसत होते मला आणि गरम पण लागत होतं, खूप आस लागत होती, म्हणून मी थोडीशी अशी लांबवाली सांडशी जी असते ना तर ती पण घेतली होती मी. आणि पहा तुम्ही किती तो भुगा निघालेला आहे, काळपट काळपट सगळा. आणि आता म्हटलं एकदा विम लिक्विडने आणि जी पांढरी विटकर असते ना तवा घासायची, तर त्या विटकरने पण मी छान असं घासून घेते. एकदम पूर्ण पांढरा शुभ्र काय मी करणार नाही, कारण तो रोजच्या रोज एवढा काही घासला जाणार नाही माझ्याकडून. आणि थोडासा फक्त ते जे काळपटपणा आहे ना तो पूर्ण आता काढून घेईल मी. आणि आता तुम्ही बघताय की किती छान असा पांढरा शुभ्र असा तवा झालेला आहे. थोडंफार ठिकठिकाणी राहिलेलं आहे काळं काळं, पण मग तो डेली यूजचा आहे ना, तर एवढं तेवढं आता एकदा पोळ्या झाल्यानंतर परत तो लाल होऊन जाईल वगैरे. आणि पहा तुम्ही बाहेर ना पाऊस पण चालू आहे, पावसाचा थोडाफार तुम्हाला आवाज येत असेल मी व्हॉइस ओव्हर करताना, तेवढंसं फक्त समजून घ्याल तुम्ही. तवा तर घासला मी, पण बघा तुम्ही इकडं सगळं हे खूप सारं उडलं आहे आणि इकडं पण असं. आणि आता हे रात्रीचे भांडे लावते आणि पहा आताचे भांडे कमी आहेत आज. आज थोडा पसारा पण कमी झाला पहा किचनवर. आज भांडे कमी आहेत तर म्हटलं हे भांडे काढलेले आहेत थोडेसे घासायला, एवढे घासून घेते आता.
तर पिठं दळून आणलेले होते आणि बाकीचं जेव्हा आवरवेल तेव्हा म्हटलं डबे, पण आता सध्याला ते पिठांचे डबे घासून घेतले आणि ते मस्तपैकी पुसून उन्हामध्ये ठेवून देते आता, कारण मग लगेच पीठ वगैरे भरायला बरं राहील म्हटलं. तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील ना तर प्लीज लाईक करत जा. आणि लाईक केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, माझे व्हिडिओ आहेत ना अजून जास्त लोकांपर्यंत जातात. यूट्यूब आपले व्हिडिओ जास्त लोकांच्या समोर आणतं, मग लोकांना वाटलं तर ते आपल्या व्हिडिओला टच करतात आणि ते व्हिडिओ बघतात आणि आवडले तर सबस्क्राईब पण करतात. खूप वर्षापासून माझं चॅनल मी ओपन केलेलं आहे आणि 2-3दा मध्येच मी सोडलं, कारण मला असं वाटत होतं की रिस्पॉन्स येत नाही आहे, जाऊ दे, रिस्पॉन्स येत नाही आहे, जाऊ दे, असं म्हणून मी व्हिडिओ टाकायचं बंद करून द्यायची. आणि फक्त यावेळेला आता म्हटलं एक वर्ष पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ टाकूयात, पण तुमचा सगळ्यांचा मला प्रतिसाद खूप छान मिळतो आहे, तर असाच तुमचा सपोर्ट मला कायम राहू द्या. आणि भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि हो, कमेंट पण करा बरं, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट मी वाचत असते. Thank you.